मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची धक्कादायक बातमी समोर आली आहे. अपात्र लाडक्या बहिणींनी उकळले एकशे चौसष्ट कोटी रुपये बारा हजारांवर पुरुष आहे, तर अपात्र महिला देखील सत्याहत्तर हजारावर आहे. नेमकं काय आहे लेटेस्ट अपडेट, लेटेस्ट न्यूज बघून घेऊया. दर महिन्याला पंधराशे रुपयांच्या हिशोबाने अपात्र लाभार्थ्यांच्या खात्यात मागील वर्षभरात ही रक्कम जमा झालेली आहे. एकशे चौसष्ट कोटी रुपये अपात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहे, त्यामध्ये काही पुरुष सुद्धा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र असणाऱ्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत सरकारकडून एकशे चौसष्ट पॉईंट बावन्न कोटी रुपयांचा लाभ उकळल्याचा समोर आले आहे. दर महिन्याला पंधराशे रुपयांच्या हिशोबाने अपात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये मागील वर्षभरात ही रक्कम जमा झालेली आहे. माहिती अधिकारात समोर आलेल्या या धक्कादायक माहितीनुसार या अपात्र लाभार्थ्यांमध्ये बारा हजार चारशे एकतीस पुरुषांचाही समावेश आहे. या अपात्र पुरुषांचा बँक खात्यात मागील तेरा महिने दर महिन्याला पंधराशे रुपयाप्रमाणे पंचवीस कोटी रुपयांचा घरात रक्कम जमा झाली आहे. तर अपात्र महिलांचा आकडा सत्याहत्तर हजार इतका असून त्यांना बारा महिन्यापर्यंत ही रक्कम मिळालेली असून तो आकडा एकशे चाळीस कोटी रुपयांच्या घरात आहे. या योजनेअंतर्गत निकषाचे डावलून चोवीसशे सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे यापूर्वी समोर आले आहेत. तुम्ही लाडक्या बहीण योजनेमध्ये अपात्र आहात की पात्र आहात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही देखील अपात्र असून सुद्धा योजनेचा लाभ घेत असाल तर आजच आपली ई के वाय सी रद्द करून तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही सांगा की मी अपात्र आहे, माझा काही फॉर्म भरू नका. तर तुम्ही सुद्धा असं केलं असेल तर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. वसूल कसे करणार आपण बघूयात. खोटी माहिती देऊन चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेणाऱ्या या लाभार्थ्यांना यापुढे सरकार या योजनेचा लाभ देणार नाही. मात्र त्यांच्याकडून सरकारने वसुलीसाठी प्रयत्न केलेला नाही किंवा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केलेली नाही. विशेषतः सरकारी कर्मचाऱ्यांवर सरकारने काहीच कारवाई केलेली नाही म्हणून ते आतापर्यंत सावध आहे. सध्याच्या घडीला दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिला या योजनेचा लाभ घेत असून तिजोरीवर दर महिना चौतीसशे कोटीचा भार पडत आहे. आतापर्यंत महिला व बालकल्याण विभागाने सव्वीस पॉईंट चौतीस लाख संशयित खाती वगळली आहेत. जसजशी पडताळणी होईल तसतशी अपात्र लाभार्थ्यांची संख्या वाढू शकते असं देखील ते म्हणाले. आता नेमकं ही लेटेस्ट न्यूज असल्यामुळे आपण व्हिडिओ छोटाच बनवला आहे. जी काही माहिती असते आपण सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तुम्ही सुद्धा पात्र आहात की अपात्र मला नक्की कमेंट करून सांगा. अपात्र असेल तर तुम्ही तुमचा फॉर्म आजच रद्द करून टाका, कारण की तुमच्यावर सुद्धा काही कारवाई होऊ शकते. त्यामुळे लगेच जाऊन तुम्ही अपात्र करून टाका. आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा कोण पात्र आहे कोण अपात्र. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर latest news latest video update येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.